हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर गावाकडे गेल्यापासून ना सतत मला त्याच कमेंट येत होत्या आणि त्या सगळ्या प्रश्नांची तुमच्या आता आज मी या व्हिडिओमध्ये उत्तरं देणार आहे. सगळ्यात पहिला आणि मेन सगळ्यांना पडलेला प्रश्न की लग्न असं मध्ये कसं काय धरलं, तुळशीच्या लग्नानंतर लग्न असतात म्हणजे दिवाळीच्या नंतर, असं मध्ये कसं काय आलं वगैरे वगैरे. तर मला काही यातलं एवढं कळत नाही आणि घरातल्या करत्या धरत्यांनी धरलंय म्हणजे त्या असेल माहीत त्यांना. आणि शेवटी लग्न हे ना ब्राह्मण तारीख काढून देतात किंवा गुण वगैरे जुळवतात, मुहूर्त काढतात कुंडल्या बघून, त्याच्या नंतरच लग्न फिक्स होतं. त्यांनी काढून दिला म्हणजे त्यांना माहीतच असेल ना की बाबा ह्या सीझनमध्ये लग्न असतात का नाही. तर आपण एक म्हणतो ना की असं पावला पावलावरती बदलत जातात रीती परंपरा, तर तसं काही असू शकतं. आणि ज्या दिवशी आमचं लग्न होतं ना तर त्या दिवशी शक्य म्हणजे आमच्या गावाकडे कसं घरी लग्न केलं म्हणजे तुम्ही खूप श्रीमंत किंवा तुम्ही एक चांगल्या दर्जाचे असं समजलं जातं. हॉलवर लग्न करणाऱ्यांना थोडंसं कमी लेखलं जातं त्या हिशोबाने. तर आमच्या घराचा परिसर बघता आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला होता हॉलवर लग्न करायचं. आणि घरी लग्न असलं ना नुसता कामातच दिवस जातो, ते हे आणून दे हाताखाली ते आणून दे, त्याच्यामुळं थोडं एन्जॉय करण्यासाठी आम्ही हॉलवरती लग्न घेतलं होतं. पण तसं काही झालं नाही, तिथेही जाऊन आम्हाला कामातच आमचा दिवस गेला. आणि राहिला प्रश्न त्या दिवशी तेव्हा लग्न करायचं, तर आमचं ज्या दिवशी लग्न होतं आम्ही हॉल बुक करायचं चाललं होतं, त्यावेळेस हॉल मिळत नव्हते, इतकी लग्न होती त्या दिवशीच, त्याच दिवशी. आणि ज्या दिवशी आम्ही जेजुरीला गेलतो त्या दिवशी सुद्धा इतक्या जेजुरीला जोडी येत होत्या पाया पडण्यासाठी. तर असं काय नाही, मला वाटतं प्रत्येक जागेनुसार तिथल्या तिथल्या रीती परंपरा बदलत असतील. जसं की आता बघा तुळशी बारशीच्या लग्नानंतर आपण म्हणतो लग्नाचे मुहूर्त असतात, तर तसं काही असू शकतं किंवा काही ठिकाणी असेल काही ठिकाणी असं असेल, मला काय माहित नाही. पण ब्राह्मणानेच मुहूर्त काढून दिला होता, त्याच्यानंतरच लग्न फिक्स झालं. असं नाही की जबरदस्ती आम्हीच त्यांच्याकडून मुहूर्त घेतला वगैरे असं नाही. आणि खूप लग्न होती म्हणजे आमच्याच रिलेशनमध्ये खूप होती, ज्या आम्हाला तानाजीच्या मावशीच्या सख्या मावशीच्या मुलीचं लग्न होतं, जे की माझ्या घराजवळच राहते, तिची माझी पहिली ओळख होती, त्याच्यानंतर आमचं लग्न ठरलं होतं. तर त्याच्या आधी मला माहित नव्हतं त्यांची बहीण आहे ती. तर तिचंही लग्न होतं एकवीस तारखेला, आम्हाला जायचं होतं पण आमचं तिकीट लेटचं होतं, त्याच्यामुळे तिच्या लग्नाला आम्हाला जाता आलं नाही. तर अशी बरीच लग्न होते, असं नाही की एकटंच लग्न होतं, खूप लग्न होती त्या दिवशी. त्यानंतर पुढचा कमेंट होती की सासूबाईला मॅचिंग ब्लाऊज तरी शिवायचा. तर सासूबाईंची साडी सगळ्यात आमच्यात महाग होती बरं का, आणि ती त्यांच्या भावाने घेतली होती. आमच्या इकडे मी पहिलेही तुम्हाला सांगितलं होतं, एक नियमच आहे की प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या माहेरून पोशाख येतात, आहेर म्हणा किंवा पोशाख म्हणा, आणि ते हौशेने घेतात. असं नाही की हे पण हौसेनेच घेतात प्रत्येक जण, आणि तशी एक परंपरा आपण रीत म्हणतो तसं आहे.
तर त्यांनी ज्यावेळेस साडी घेतली, ज्या दिवशी त्या साड्या घेऊन आल्या, मायावहिनीची दोघीच्या सोबतच घेतली होती बहुतेक. आणि संध्याकाळी घेऊन आल्यानंतर त्यांनी मला एक सहाच्या आसपास कॉल केला होता आणि मला दाखवत होत्या अशी साड्या आहेत, अशी साड्या असं. मग मी त्यांना खूप ओरडले की ब्लाऊज पीस कुठं आहे साडीतला, तर त्या बोलल्या की अगं ब्लाऊज पीस मी घेतलाच नाही, मी फक्त साडीच घेऊन आली. आणि त्या साडीला मॅचिंग मी दुसरे चांगले भारीतले ब्लाऊज पीस आणलेत. मग मी त्यांना म्हटलं साडीवरचा ब्लाऊज पीस का नाही शिवला किंवा का नाही घेतला, तर म्हटले अगं मला ते चांगलं नाही दिसत तिथं, ते मी काय आता बारकी पोरगी आहे का तुमच्या वयाची, असं असं म्हणायला लागल्या त्या. तर तुम्हाला असं वाटतं की मी सांगितलं नसेल, मी खूप किती वेळ माझा कॉल चालू होता, मी किती वेळ त्यांना तेच तेच सांगत होते की साडीवरचा शिवा, साडीवरचा ब्लाऊज शिवा. पण कसं काहींना काहींची आवडनिवड वेगळी असते किंवा वयोमानानुसार जुन्या विचारांच्या आहेत त्या, त्याच्यामुळं त्यानुसार त्यांनी तसं ठरवलं आणि त्यांना आवडतंय मग आपण काय बोलणार. आणि त्यांनी चांगला, मला पहिल्यांदा विश्वास बसत नव्हता की त्या दुकानदाराने तर साडी दिली आणि ब्लाऊज पीस नाही दिला, असं कसं काय होऊ शकतं, म्हणजे मलाच हेच होत नव्हतं. त्यांनी म्हण सांगितल्यानंतर मला कळलं. तरी मी खूप म्हणत होती त्यांना नाही मॅचिंगच शिवा, मॅचिंगच शिवा, पण नाही ऐकलं त्यांनी. किंवा कामं पण खूप असतात त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांना नाहीच पटत तसं ते मॅचिंग, थोडंसं असं हेच घालतात त्या. रेग्युलर जर तुम्ही बघितलं असेल ना तर कॉटनचेच त्यांचे शक्यतो ब्लाऊज असतात सर्व. त्यांच्याकडे अजूनही खूप चांगल्या चांगल्या साड्या आहेत. मी गावाला गेल्यानंतर बघा मागच्या वेळेस पण त्यांची साडी मी खेळाच्या दिवशी नेसली होती, खूप छान साडी होती ती. त्या साडीवरचा त्यांनी ब्लाऊज शिवला नव्हता, ती तशीच ह्या त्या ब्लाऊजवरतीच त्या घालत होत्या. तर प्रत्येकाची एक आस्था, आपण असं नाही म्हणू शकत किंवा तुम्ही असं नाही म्हणू शकत की तू सून आहेस मग तू शिवून द्यायचा होतास वगैरे. तर मी मी सांगायचं काम केलं होतं माझं, मी खूप बोलले त्यांना, पण शेवटी ज्याचं त्याचं. त्यानंतर म्हणजे आमच्या इकडं कोकणात वगैरे फक्त नारळ आणि मुलगीच देतात, तुमच्या साईडला खूप हुंडा घेतला जातो. तर मी लग्नाच्या ब्लॉगमध्ये सानिकाचं जे काही संसार होता तिच्या आईवडिलांनी दिलेला, तर मी दाखवला होता थोडक्यात. तर त्याच्यावरतीही मला कमेंट आल्या हुंड्याच्या वगैरे, तर की तुम्ही कसं काय हुंडा घेतला वगैरे. तर आम्ही काय मागून नाही घेतलं की बाबा आम्हाला भांडी द्या की आम्हाला फ्रीज द्या की टी व्ही द्या की असलं द्या. तर मी असलं का आम्ही काही मागितलं नाही. आमच्या इकडे हे ही काहीही तुम्ही लग्न जर असेल ना, कितीही गरीब घरातल्या मुलीचं लग्न असेल, पण तिच्या आई वडील तिचा संसार हे देतातच. समोरच्या नवऱ्याच्या घरचे काही मागून नाही घेत की आम्हाला द्या आम्हाला द्या, ते देतातच. आणि प्रत्येकाचं असतं बघा आता, अं, प्रत्येकाच्या घरात नवरी स्वतःचा संसार हा सोबत घेऊन जात असते आणि तशी परंपराच आहे. आता किती द्यायचं काय द्यायचं हा अं, ज्याच्या त्याचा आईवडिलांचा प्रश्न आहे की काय काय द्यायचं वगैरे. आता जसं की माझ्या वेळेस तर म्हणजे आमच्या तिघी बहिणींना फक्त भांडी दिली होती, पाच पाच भांडी, बेड, कपाट हे एवढंच दिलं होतं, बाकी काय दिलं नव्हतं बाकीच्या अदर गोष्टी. तर प्रत्येकाचं एक आई वडिलांचं जसं काही असेल किंवा परिस्थितीनुसार देतात लोक. आणि आता शक्यतो सगळेच जण भरपूर काय काय देतात, अगदी डिशवॉशर पासून सुद्धा सगळ्या वस्तू देतात सगळे आई वडील. आम्ही काही मागून घेतलं नाही, त्याच्यामुळे हुंडा वगैरे असं नाही बोलू शकत तुम्ही. आणि तसं असेल ना प्रत्येकाच्या आई वडिलांची एक हौस असते. आता माझं लग्न सगळं आमच्या घरातलं सगळ्यात शेवटचं होतं. माझ्या बहिणीनं अगदी काही सुद्धा दिलं नव्हतं, पण मला माझ्या आई वडिलांनी दोन तोळे सोने घातलं होतं, सोबत भांडी कुंडी पण दिली होती. आणि त्यावेळेस म्हणजे दोन तोळे म्हणजे ह्याच्या वडिलांना एक, मला एक असं. तर त्यावेळेस तर छावणीवरती होतो. मी तुम्हाला माझी स्टोरी सांगितली होती. छावणी बसली होती, दुष्काळ पडला होता, प्यायलाही पाणी नव्हतं. तरी अशा परिस्थितीत माझ्या आई वडिलांनी केलं होतं. शेवटी ज्याची त्याची इच्छा, ज्याची घरात नंतर काय आपण म्हणतो कार्यक्रम नाही, आता हेच आहे एक आहे वेळ, तर असं असतं. त्यामुळे कुणीही मागून वगैरे हुंडा घेत नसतं. तर असं नाही नाही डायरेक्ट केस बीस करचाल हुंडा घेतला म्हणून, जाऊ द्या, एक जोक होता. तर बघा आता मी बऱ्याच वेळा माया वहिनीविषयी सांगत राहते की त्याच आहेत म्हणून मला जास्त लोड नाहीत कामाचा वगैरे, किंवा त्या मोठी जाऊ असेल तर आपल्याला थोडं एन्जॉय करायला भेटतो. तर ह्याचवरची ह्यावरतीच खूप सारे कमेंट आल्या होते की काही मोठ्या जावा हुकुमगिरी करतात वगैरे वगैरे, अशा खूप आल्या होत्या, किंवा हे थोड्या दिवसाचं असतं वगैरे वगैरे, अशा खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. तर असं काही नाही, मला असं वाटतं की कसा स्वभाव आहे त्याच्यावरती डिपेंड आहे, त्यांचा कसा आहे माझा कसा आहे. आता आड म्हणजे भांडण काढायचं म्हटलं ना तर ते कसंही निघतं, पण तिथे आपण शांत राहायचं की नाही हा आपला स्वतःचा प्रश्न आहे. तुम्ही कमेंट होती की सगळीकडे तूच पुढं पुढं करतेस, माया बहिणीला काय फक्त स्वयंपाकाचं काम दिलंय का, किंवा मग ते घरातलं काम दिलंय का वगैरे. तर असं बिलकुल अजिबात नाहीये. कसं असतं बघा, लग्नामध्ये मी तेव्हाही बोलले होते, त्या व्हिडिओमध्ये मला वाटते बोलले होते की माझ्या लग्नाला सहा वर्ष झालीत, माया वहिनीच्या लग्नाला सोळा वर्ष झाली. लग्नामध्ये फक्त मंगलसूत्राचा विधी तेवढाच एक नसतो, सोबत जळ असतात, जळ म्हणजे ती सवासणी निघतात, तर ते देवाचं असतं, घरचे आपले घरातले देव तिथं हॉलवरती आणून ते पूजा करतात तेही असतं. सोबत जे पै पाहुणे असतात त्यांना साड्या द्यायचं किंवा गिफ्ट द्यायचं तर तेही असतं. तर मी आधी म्हटलं होतं त्यांच्या लग्नाला सोळा वर्ष झाली, सोळा वर्ष त्या गावाला आहेत, त्या जवळजवळ आमच्या नात्यातल्या सगळ्यांना ओळखतात, जे की मी जास्त कोणाला ओळखत नाही. मी दिवाळीला जाते चार मै चार दिवस, परत असं सुट्टीला जाते चार दिवस, एवढं मी कोणाला ओळखतही नाही. आणि ओळखते आता बऱ्यापैकी जणांना ओळखते, असं नाही सगळ्यांना नाही, पण बऱ्यापैकी जणांना ओळखते, पण ते गावातल्यांना नाही ओळखत ना, की त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये की ह्याच्या लग्नाला गेल्यानंतर त्यांनी दिलं तसं थोडक्यात. तर मी तशामध्ये पडतच नाही, स्वतःहूनच जात नाही, किंवा मला सांगितलं तरी मी त्यांना लांबनच म्हणते मी असलं काही करणार नाही, मला असल्यात काही जमत नाही, आपल्याला जे येत नाही ते उगाचच कशाला म्हणायचं नाही मी हे काम करते. तर त्याच्यामुळे मग होतं असं की मला आपल्याला स्वतःला जेवढं जमतंय तितकंच करायचं. तर मला तितकं जमत होतं म्हणून मी ते तेवढंच केलं. किंवा असं नाही की माझ्या जे इथं कॅमेरा चालू आहे तर त्या जिकडे काम करतात तिथेही मी कॅमेरा लावूनच राहील असं नाही. बऱ्याच वेळा कोणाला कोणाला कम्फर्टेबल वाटतं, कोणा कोणाला नाही वाटत व्हिडिओमध्ये यायचं. काही जण स्वतःहूनच म्हणतात मला व्हिडिओमध्ये घेऊ नको वगैरे, तसं असं आमच्या घरातलं कोणी बोलत नाही. पण कसं असतं मग काही गोष्टी त्यांनी मॅनेज केल्या तर काही मी केल्या, काही त्यांनी केली कामं, तर काय होतं ना वाटून वाटून केली तर मगच चालतं, नाही तर मग असं म्हटलं की नाही तू हे नाही केलंस मी ते काय केलं तर ते टिकत नाही. त्याच्यामुळे मग मिक्स आम्ही मिक्स कामं करतो, तू हे केलं तर मी ते करायचं असं, किंवा मग त्यांना जे आवडतात ते त्या करतात, मला जे आवडतात ते मी करते. पुढची कमेंट होती, नवरी नवरदेवाचं एज किती आहे? तर ह्या काही पर्सनल गोष्टी असतात, मला वाटतं ह्या न उघड केलेल्या बऱ्या, कारण व्हिडिओ नवरी नवरदेवही बघतात, उगाच त्यांना वाईट नको वाटायला मी काही वेगळं बोलले तर, त्याच्यामुळे ह्या हे काय मी सांगणार नाही. त्यानंतर पुढचं, काजल तुझे दोन्ही दीर काय काम करतात? तर मोठे आहेत ते शेतीच करतात आणि ज्यांचं लग्न झालंय तर ते इंजिनिअरिंग इंजिनियर आहेत, ते आता सध्या पंढरपूरला आहेत, म्हणजे त्यांचं चेंज होत राहतं इकडे इकडे, आता सध्या ते पंढरपूरला आहेत. त्यानंतर लॉंग मंगलसूत्र नवरीला घेतलं होतं ते किती तोळ्याचं होतं? तर ते मला वाटते साडे एकवीस ग्रॅमचं होतं पूर्ण. तर ज्यावेळेस आम्ही घ्यायला गेलो होतो त्यावेळेस बऱ्याच म्हणजे घरच्यांचंही म्हणणं होतं की दोन तीन छोट्या छोट्या वस्तू घेऊया, जसं की मिनी मंगलसूत्र, लॉंग मंगलसूत्र आणि काही छोटंसं कानातलं असं घ्यायचा त्यांचा प्लॅन होता. पण ते सगळं घेतलं असतं तर मग काहीच नीट झालं नसतं, म्हणजे ते उगाच दाखवण्यासाठी तीन चार वस्तू घ्यायच्या आणि परत त्याची व्हॅल्यूच नाही राहत. जसं की मोठं एकच घेतलं तर त्याची किंमत पुढे जास्त होती, किंवा अशा ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी असतात तर त्यानंतर होत नाही. असं पाच ग्रॅमच्या चार ग्रॅमच्या अशा गोष्टी आपण नंतर घेऊ शकतो, पण डायरेक्ट मोठ्या आहेत ना तर त्या नाही घेऊ शकत. तर त्याच्यानंतरची कमेंट होती की प्रत्येक ठिकाणी खर्च करताना किचकिच करते, मनापासून कधीच मोकळा खर्च करत नाही. ही कमेंटही मला वाटतं मी नवरीसाठी दागिने घ्यायला गेलो ना त्या दिवशीच आलेली होती. तर ज्यावेळेस आम्ही दागिने घ्यायला गेलो होतो त्याच्या आधी लग्न ठरल्यापासूनच म्हणजे प्लॅनिंग सुरू होतं की बाबा तुम तुम्ही किती भरणार, म्हणजे मोठ ज्यांचं लग्न आहे ते दीर किती भरणार किंवा सासरे किती भरणार किंवा आम्ही दोघं किती भरणार, असं ठरलेलं होतं. तर खर्च करायला त्यावेळेस काय वाटत नाही ज्यावेळेस आपण श्रीमंत असतो किंवा ज्यावेळेस आपल्याकडे पैसे असतात. आपल्यासारख्या म्हणजे आमच्यासारख्या तरी लोक आपल्यासारखाच म्हणणार आहे, कारण तुमच्यातले सगळेच काही श्रीमंत नाहीये. तर ज्यावेळेस विचार करतो ना आपण खर्च करायचा तर त्यावेळेस खूप खूप गोष्ट मनात मनात विचार येतात. म्हणजे खर्च आता मनसोक्त खर्च केव्हा करायचा, कर्ज काढून तर नाही करू शकत. मन आता लोन घेतला असतं दहा वीस लाख तर मन काय मनसोक्तच दागिने नवरीसाठी खरेदी करता आले असते, पण त्याचा फायदा काय, कर्ज काढून कर्ज बाजारी व्हायचं आणि इकडे दाखवायचं, तर नसलेलं बरं एक वेळ असं कर्ज काढून दाखवण्यापेक्षा. तर मी किचकिच करते पैसे खर्च करताना, त्याचं कारणही असंच आहे की आमच्याकडे पैसे नसतातच, त्यामुळे नसल्यावर खर्च कुठून करणार, काय कुठून आणायचे, तर हा एक मुद्दा आहे. किंवा नाही म्हटलं तरी लग्नाला खूप पैसे लागतात, सात आठ मला वाटते दहा लाखाच्या आसपास खर्च गेला असेल. मला सासऱ्यानं अजून टोटल नाही सांगितली, तर ते बोलले तुला सांगतो टोटल झाल्यानंतर. तर मला माहीत नाही टोटल किती खर्च गेलाय, पण ठरवून केलं होतं म्हणजे बाबा तू एक लाख भरलेस तर म्हणजे लग्नासाठी वेगळे, फक्त ज्वेलरीचं वेगळं ठरलं होतं की नाही तू एक लाख दिले तर त्यांनी एक लाख द्यायचे, सासरे पन्नास हजार भरणार, तर असं अडीच लाखा म्हणजे मध्ये घ्यायचं फिक्स होतं. पण जास्त आम्हीच भरलं, त्यांनी थोडं कमीच भरलं. तर असं नाही होत की जास्त कुणी भरलं किंवा कमी कुणी भरलं तर ते मॅनेज होतं. लग्नामध्ये तुम्ही किती देणार होता, समजा लग्नामध्ये आमच्याकडून दोन लाख ठरले होते द्यायचे, तर त्या हिशोबाने मग हे असं ठरवून असतं, कारण ठरवूनच गोष्टी केल्या तर ते मग असं वादावादी होत नाही किंवा भांडणं वगैरे होत नाही. तर अशा गोष्टी होत नाही जर आपण ठरवून मॅनेज करून केलं तर. आणि मी किचकिच करते कारण की पुढे पण अजून खूप आहे, असं नाही ना की आत्ताच सगळं उधळपट्टी. आणि जेवढे होते स तेवढे आम्ही आमच्याकडचे सर्व खर्च केलते, त्याच्यामध्ये घेतले पण होते बाहेरून काही, कारण घरातल्या सेविंगवरती वरती लग्न होत नसतं, कारण लग्न हे खूप मोठी मोठं आहे आहे असं नाही ना छोटी छोटी काही छोटी बारसं विरसं करायचं म्हटलं तरी किती खर्च होतो, मग लग्नात किती खर्च होतो हे तर तुम्हाला माहीतच आहे. आम्ही रिटर्न गिफ्टसाठी जवळजवळ एकशे दहाच्या आसपास साड्या आणल्या होत्या. तर असं म्हणजे खूप खर्च असतो, आपण छोटा छोटा खर्च काढायचा म्हणला ना तर तो खूप खर्च होऊन जातो. तर हे असं होतं. तरचा प्रश्न होता की नवरी नवरदेव लग्नाच्या आधीच एकत्र कशी काय गावदेवाला. तर मी जसं सांगितलं नवरी नात्यातली आहे, रुद्रच्या म्हणजे नवरदेवाच्या आत्याच्या मुलीची मुलगी आहे नवरी, आणि तेही जवळजवळच गाव आहे, गोरडवाडीची आहे ती आणि आमचं जळभावी, म्हणजे जास्त डिस्टन्स नाही मध्ये अंतर. त्याच्यामुळे मग त्यांनी प्लॅनिंग करून केलं की गावदेव एकत्र करायचा. मला तर माहीत नव्हतं याविषयी, बिलकुल माहीत नव्हतं. ज्यावेळेस गावदेवाला आम्ही गेलो होतो तिथे डी जे वगैरे चालू झाला, त्याच्यानंतर नवरीची गाडी आल्यानंतरच मला कळलं की नवरी येणार आहे. मला त्याच्या आधी माहीत नव्हतं. मनापासून सांगते, ज्या गोष्टी आपल्याला नाही तर नाहीच. तर त्याच्यानंतर मग हे असं होतं. आणि दुसरी गोष्ट, नवरा नवरी काय शिक्षण काय झालंय, तर नवरीचं तिला काही कारणामुळे दहावीतून शाळा सोडावी लागली होती, नाहीतर आता ती एफ वायला गेली असती. पण आता आम्ही तिचं ॲडमिशन केलंय, केलंयच म्हणावं लागेल, कारण सगळ्यांनी मिळून आता समजावून तिलाही म्हणजे हे केलेलं आहे शिक्षणासाठी पुढे शिकवायचं. आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि आम्ही सगळ्यांनीच आता बसूनच तो निर्णय घेतलाय की नाही तिला शिकवायचं, काही झालं तरी पुढे शिकवायचं. तर ती हुशार आहे, तिला चांगली मार्क्स पडले होते दहावीमध्ये, चांगली म्हणजे खूप चांगली पडले होते, जे की चांगली पडले होते, सत्तर पर्सेंटच्या वरती होते तिला. तर त्यामुळे मग आमचं प्ला काही कारणामुळे खेडेगावातल्या मुलींना नाही शिकता येत, घरची परिस्थिती म्हणा, खूप काही रिझन असतात. तर त्याच्यामुळे तिचाही मध्ये दोन वर्ष गॅप पडलाय, पण आता तिला डायरेक्ट आम्ही टाकणार आहोत, म्हणजे एफ वायला गेले असते आता ती जर शाळेत असती तर. आणि माझ्या दिराचं बी मेकॅनिकल इंजिनियर झालंय, माझ्या लग्नाच्या वेळेस इंजिनिअरिंग इंजिनियर आहेत ते. तर मा त्याच्यानंतर पण त्यांनी खूप काय काय केलेलं आहे, जे की आता त्यांची डिग्री एवढी सगळी मी नाही सांगू शकत याच्यामध्ये. तर खूप त्यांनी त्यानंतर पण शिकले, म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळ लग्न झाल्यानंतर पण दोन वर्ष का तीन वर्ष ते शिकतच होते. त्याच्यानंतर जॉब कुठे करायचा, जॉबचं जर सांगितलं मी पंढरपूरला तिकडे जॉबला आहेत ते. त्यानंतर आता सध्या नवरी नवरदेव कुठे आहेत, तर सध्या तर ते घरी आहेत, सव्वा महिना कुठे जायचं नसतं. बहुतेक माझे दीर जाणार आहेत आता, त्यांना पंधरा दिवस सुट्टी होती, ते जाणार आहेत. पण सानिका बहुतेक सव्वा महिन्याच्या नंतरच त्यांच्यासोबत जाईल. पण मी तर येताना म्हणजे सांगितलं की तिला जर शिकायचं असेल पुढं तर तिच्या आईच्या घरी राहून शिकली तर माझ्या मनानं बेस्ट राहील. जसं की मीही माझ्या लग्नामध्ये मीही एफ वायला होते, तर मी माझ्या आईच्या घरी राहूनच शिकले होते. सासरी जायचे अर्धा दिवस वगैरे असं नाही तर चार दोन तीन दिवस अशीच जायचे. तर त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांनी डिसिजन असाच घेतलाय की जर तिला शिकायचं असेल तर आईच्या घरी राहून राहूनच तिचं परफेक्ट शिक्षण होईल असं वाटत होतं मलाही कमीत कमी दोन वर्ष तरी पुढचं पुढं. तर मग माहीत नाही आता ते न- शेवटी त्या दोघांचा हा पर्सनल निर्णय डिसिजन आहे. ते दोघं जे ठरवतील ते त्यांचं फिक्स, म्हणजे त्यांचं त्यांचं. आम्ही आमच्या परीने सांगण्याचा प्रयत्न केला किंवा त्या दिवशी कॉल आला होता तेव्हाही मी विचारलं होतं की ॲडमिशन झालं का वगैरे. तर अ, आता हे ज्यावेळेस होईल, झालं असेल बहुतेक, चालू होती प्रोसेस, झाला असेल, मी तुम्हाला सांगेन ॲडमिशन झाल्यानंतर तिचं फिक्स किंवा मग कुठे राहायचं कुठे काय ते त्यांचं त्यांचं पर्सनल डिसिजन आहे. अ, मी नाही सांगू शकत असं किंवा मी नाही सांगू शकत की नाही बाबा तू तुझ्या आईच्या घरी राहा, त्यांना तिकडे राहू दे, असं नाही. एकत्र राहून शिकले तरीही चालतील, फक्त शिक्षण महत्त्वाचं आहे आणि ते कंप्लीट व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. तर अ, हे सगळे खूप सारे प्रश्न होते ज्याची मी मोजकी मोजकी उत्तरं दिलेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.